आणि आता पुण्याच्या भाऊसाहेब रंगारी मंडळाची आरती खास N D T V मराठीच्या प्रेक्षकांसाठी.
राजयाची सर्वांगी सुंदर उची शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचिता फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभतो भरा, ऋणझुणती नोपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रवले परंतु न बोलले काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती जलाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज वेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे.
तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवधवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे कंठकाळा त्रिनेत्री माळा लावण्य सुंदर मस्तकी भाळा हे दुनिया जल निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नय देवी शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्या सागर मंथन पै केले त्या माझी अवतीता हरहरे उठले तेव्हा आसुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणिवर धर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे वेद वाचे उच्चारी रघुकुल तिलक राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव.